काय सांगाल, आज आपण वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आमरण उपोषण करत आहात, नेमक्या आपल्या मागण्या काय?
काही गेल्या 20 दिवसापासून, हिवाळी अधिवेशनापासून काही समाजकंटकांनी वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांची नाहक बदनामी केलेली आहे. धनंजय मुंडे साहेब यांच्या मंत्रिपदावर गंडांतर येण्यासाठी हा त्यांचा एक षडयंत्र आहे. ह्याच्यावर कारवाई व्हावी, त्यांचे गुन्हे मागे व्हावेत, या सगळ्या लोकांच्या निषेधार्थ हे उपोषण चालू आहे.
मात्र मसाजोग येथील प्रकरणात जी हत्या झाली त्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव घेतलं जात आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
अहो, एखाद्या व्यक्तीची हत्या होणं आणि एखादा समाजकारक ह्या दोघांचा काय संबंध असू शकतो? तुम्ही त्याला काही पण स्वरूप देऊन कुठं पण वाढवून हे सगळं खोटं आहे ना. त्याच्याबद्दल आम्ही त्याच्यावर काही बोलू शकत नाही, खोट्या बातम्यांवर किंवा खोट्या मागण्यांवर.
जर आपली मागण्या मान्य झाल्या तर आपलं पुढचं भूमिका काय असेल?
आम्ही हे तर आमरण उपोषण सुरू ठेवणारच आहोत, हे बेमुदत आहे. पण ह्याच्यावर कडक कारवाई व्हावी ही मी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे, मुख्यमंत्र्याला पण विनंती केली आहे. पण हे जर नाही थांबलं तर आम्ही अजून ह्याच्यापेक्षा मोठे मोठे आंदोलन सर्व सर्व जातीय बांधव करणार आहोत.
सोशल मीडियातून जे त्यांची बदनामी होत आहे याबद्दल आपल्याला काय विरोध आहे का?
व्हिडिओ माझ्याकडे नाहीत, पण मी अवेलेबल करून नक्कीच तुम्हाला सेंड करू शकते.